आज आपल्याकडे आलेला प्रश्न आहे, IVF किती वेळा करता येतो? IVF किती वेळा करता येतं पेक्षा महत्वाचा हा आहे की आपल्याला प्रेग्नन्सी लवकरात लवकर राहणं, सक्सेस चांगला मिळणं. मग त्यासाठी 10 IVF करणंच गरजेचं आहे का? असं जरुरी नाहीये. सो ह्याच्यासाठी महत्वाचं आहे, पहिली IVF जी ट्रीटमेंट करतो आहे त्या ट्रीटमेंटमध्ये सक्सेस रेट मॅक्झिमम येण्यासाठी काय केलं पाहिजे. सो पेशंट आणि नवरा दोघांचं सुद्धा वजन योग्य असायला पाहिजे, त्यामुळे त्यांनी वजन हे कंट्रोलमध्ये आणलं पाहिजे ट्रीटमेंट सुरू करायच्या आधी. सो अशा वेळेला प्रॉपर काउन्सिलिंग आपण करतो. पहिले 1 ते 2 महिने हे आपण 0 मंथ ठेवतो, ज्यामध्ये पेशंटला योग्य त्या गोळ्या देतो, जेणेकरून पेशंटच्या शरीरातला जो हॉर्मोनचा बॅलन्स बिघडला आहे तो आपण आणू शकू. मधल्या वेळामध्ये पेशंटच्या नवऱ्यांना काही ॲडिक्शन्स असतील तर त्यासाठी त्यांना आपण प्रोत्साहन देतो की जेणेकरून त्यांनी ते ॲडिक्शन्स थांबवावे. त्यांना सुद्धा काही अँटीऑक्सिडंट्स दिले जातात, जेणेकरून धातू जो काही आपल्याला शुक्राणू मिळतील ते चांगल्या क्वालिटीचे मिळाले पाहिजे. ह्या गोष्टीने सुरुवात करून जर आपण IVF ला सुरुवात केली तर सक्सेसमध्ये निश्चितच 10 ते 15% ॲड होतील. हे सगळं करताना IVF ची ट्रीटमेंट देताना पेशंटचं वजन जर कमी झालं तर पेशंटला कमी डोसमध्ये आपल्याला जास्त बीज मिळतात आणि तेवढी चांगल्या क्वालिटीची आपल्याला बीज जास्त मिळतील, तेवढ्या चांगल्या क्वालिटीची बाळं आपल्याकडे जास्त तयार होतील आणि जेवढी बाळं आपल्याकडे जास्त आहे तेवढा निश्चितच आपला सक्सेस रेट हा वाढतो. त्यामुळे IVF किती वेळा केले पाहिजे ह्याच्यापेक्षा पहिलेच IVF कसे सक्सेसफुल व्हावे यासाठी डॉक्टर, पेशंट आणि पेशंटचे हजबंड या तिघांनी सुद्धा बसून एक स्ट्रॅटेजी प्लॅन केली पाहिजे. ती प्रत्येकाने योग्य त्या पद्धतीने फॉलो केली पाहिजे, तर निश्चितच यश हे पहिल्याच सायकलमध्ये आपल्याला मिळणार.